आणि इकडे आम्ही रस्ता अशा प्रकारे चुकलेलो आहोत.
पाय वर घे.
पावसाळ्यात महाराष्ट्रातील निसर्गाची अलौकिक सुंदरता खरोखरच खूप अद्भुत असते. हिरवळीने नटलेले डोंगर, आवाज करत धावणारे धबधबे आणि मधूनच येणारा थंडगार वारा, यामुळे हा प्रदेश अगदी स्वर्गासारखा भासतो. आणि यात महाराष्ट्रातील किल्ले अजूनच या सौंदर्यात भर टाकतात. आणि अशाच एका निसर्गाने वेढलेल्या आणि हौशी ट्रेकर्समध्ये रोमांचक अनुभवासाठी प्रसिद्ध असलेल्या किल्ल्याचे नाव म्हणजे किल्ले गोरखगड. Hello everyone, this is Purva and welcome back to our YouTube channel The Roaming Duo.
This is Nilesh and welcome back to our YouTube channel The Roaming Duo. तो गाइस, आज का वीडियो शुरू करने से पहले आप सबको, यानी कि हमारी जो सिक्स थाउजेंड प्लस की जो सब्सक्राइबर की जो हमारी फैमिली है, उन सबको मैं तहे दिल से thank you कहना चाहूँगा, क्योंकि आज का जो व्लॉग है कुछ स्पेशल होने वाला. आज का जो व्लॉग है हमारा हंड्रेड व्लॉग है और आपने जो अब तक हमें प्यार और सपोर्ट दिया है, उसी के मोटिवेशन के जो वजह से हम लोग जो है सक्सेसफुली और रेगुलरली जो है हंड्रेड व्लॉग जो है अब तक डाल पाए और हम लोग आगे भी एक्सपेक्ट करेंगे कि आप इससे भी ज़्यादा सपोर्ट और प्यार जो है हमें रेगुलरली देते रहे. तो इसी स्पेशल व्लॉग को और स्पेशल बनाने के लिए हम लोग दोनों ने डिसाइड किया कि आज का व्लॉग जो है हमारी मदर टंग यानी कि मराठी में होने वाला है.
तर आज आम्ही आलो आहोत ठाणे या जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात देहरी या गावात गोरखगड किल्ल्याच्या ट्रेकिंगसाठी.
तर गाईज, मी तुम्हाला सांगतो आधी की इथे आम्ही कसे आलो. सगळ्यात बेस्ट आणि चिपेस्ट वे आहे लोकल ट्रेन आणि बस. आम्ही साडेपाचची जे दादरवरून कल्याण ए सी लोकल पकडलेली. अराउंड एक तास लागला आम्हाला कल्याणला उतरायला आणि कल्याणला उतरलो, कल्याण वेस्टला जो आहे अराउंड पाच मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर जो आहे कल्याण डेपो आहे, तिकडून आम्ही एस टी बस पकडली. तिथून आम्ही आलो मुरबाडला. तुम्हाला जर डायरेक्ट यायचं असेल तर कल्याण एस टी डेपोच्या बाहेर लोकल इको टॅक्सीज वगैरे आहेत, त्यांनी अराउंड दोन हजार रुपये आम्हाला सांगितले इथपर्यंत सोडायचे. पण आम्ही एस टी बस प्रिफर केली, cheapest way. S T bus जे अराउंड एक तास घेते मुरबाडपर्यंत सोडायला आणि एस टीचे तिकीट आहे जेंट्ससाठी फोर्टी फाईव्ह आणि लेडीजसाठी ट्वेंटी फाईव्ह. आणि मुरबाडला उतरल्यावर जे तिथून तुम्हाला चाळीस पंचेचाळीस रुपयात जे शेअर इको टॅक्सी पण भेटतील किंवा तुम्ही आमच्यासारखी पूर्ण दिवसासाठी प्रायव्हेट टॅक्सी पण हायर करू शकता. आमच्याकडून अकराशे रुपये घेतले त्यांनी आम्हाला, त्यांनी इथे सोडले. तुम्ही मागे बघू बघू शकता गोरखगडचा जो आहे प्रवेशद्वार आहे आणि संध्याकाळी आमचा ट्रेक संपल्यावर ते आम्हाला परत इथून घेऊन जाणार आणि मुरबाड एस टी स्टँडला जो आहे ड्रॉप करणार. तर चला मग आजचा हा ट्रेक सुरू करू आपल्या मराठी भाषेमध्ये. गोरखगड, let's go.
प्रवेशद्वारातून पुढे येताच नाथ संप्रदायाचे गुरु गुरु गोरक्षनाथांचे मंदिर आहे. येथे दर्शन घेऊन आम्ही आमच्या ट्रेकिंगला सुरुवात केली आणि गुरु गोरक्षनाथांच्या नावावरून या किल्ल्याला गोरखगड असे नाव देण्यात आले आहे.
तर प्रवेशद्वारापासून पुढे येताच हे माझ्या मागे तुम्ही बघू शकता गोरक्षनाथांचं मंदिर आहे. त्याच्याच राईट साईडनी आपल्याला वरती जायचंय.
तर हा जो ट्रेक आहे गोरखगडचा ट्रेक, हा मुंबई आणि ठाण्यातील ट्रेकर्ससाठी एक ॲडव्हेंचरस ट्रेक आहे. आणि ह्या ट्रेकचा जो सुरुवातीचा टप्पा आहे हा तुम्ही बघू शकता पूर्णपणे जंगलातून चालला आहे. आणि आता पावसाळा मान्सून जो आहे चालू झालेला आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवळ पसरली आहे आणि या हिरवळीमध्ये ट्रेक करायला खूप जास्त मजा येते. ट्रेकच्या सुरुवातीला म्हणजे जो प्रवेशद्वार आहे तिथे एक शॉप पण आहे, तिकडून तुम्ही बिस्किट, वॉटर बॉटल वगैरे जे कॅरी करू शकता आणि तिकडेच वॉशरूम पण आहेत. तर बघूया अराउंड साडेनऊ पावणे दहाला आम्ही हा ट्रेक सुरू केलेला. बघू किती वेळ लागतो आम्हाला वरती पोचायला. तर तुम्हाला आता मी भेटवतो, तुम्ही या माणसाला तर ओळखत असाल, गौरव. या माणसाने मला पहिला ब्लॉगपासून हा माणूस माझ्यासोबत आहे शंभराव्या ब्लॉगपर्यंत. आणि असे असे कितीतरी माझे मित्र आहेत, फॅमिली मेंबर्स, ज्यांनी मला सपोर्ट केला आहे शंभराव्या ब्लॉगपर्यंत. आणि पुढे आहेत या आमच्या हार्डकोर ट्रेकर श्रद्धा मॅडम. म्हणजे हा आजचा हा ट्रेक कंप्लीट करून परत दोन दिवसाने दुसरा ट्रेक पण हा आता हे करायला जाणार आहेत, अद्राई ट्रेक पण करणार आहेत.
अद्राई अद्राई जंगलात. येस.
बघा म्हणजे किती ॲडव्हेंचरस आहे. आणि पुढे आहे आमचे adventurous couple leader mister आणि मिसेस लीडर, जे लीड करतायत बघा. या आहेत यशवी मॅडम. म्हणजे हा जो एरिया आहे हा ह्यांना तोंडपाठ आहे, म्हणजे मुरबाडला कसं यायचं, कल्याणवरून कोणती बस पकडायची, सगळं ह्यांना माहिती आहे. आणि हे आमचे आहेत लीडर, जे आम्हाला वाटतं की रस्ता चुकलेले आहेत. ह्या अगोदर हे दोन दोन वेळा ह्या ट्रेकवर येऊन गेलेले आहेत, दोन वेळा येऊन गेलेले आहेत. आणि ह्या माणसामुळे तीन चार वर्ष झाले आम्ही हा ट्रेक सक्सेसफुल करू शकलो नाही. इकडे आरामात या. हे आमचे लीडर, लीडर जरा मागे बघा, प्रथमेश पावसकर. आणि अशा प्रकारे आम्ही सहा जण हा गोरखगडचा ट्रेक जो आहे एन्जॉय करतोय.
आणि इकडे आम्ही रस्ता अशा प्रकारे चुकलेलो आहोत. पावसामुळे ॲक्च्युली सगळीकडे बघू शकता तुम्ही, पायवाटा सगळ्या बुजलेल्या आहेत. सगळीकडे अशी छोटी छोटी गवतं उगलेले आहेत. आम्ही पुढे पण गेलेलो, तिथे पण आम्हाला रस्ता भेटलेला नाही. आता मी इथे जरा वरती आलो, वरतून बघतोय, वरतून काय रस्ता दिसत नाही. आपली मंडळी खाली.
आणि आम्ही हरवलोय.
येस, आम्ही हरवलोय.
A few moments later.
तर मित्रांनो, तिकडे सफेद सफेद दिसते, तिकडे आहे मंदिर, तिकडे आहे प्रवेशद्वार. आम्ही आलेलो या दिशेने आणि आम्ही हा बोर्ड बघितला, तिथे लिहिलेला आहे थांबा, कोर झोन, एंट्री रिस्ट्रिक्टेड. आणि तो बोर्ड बघून आम्ही ह्या साईडला गेलो, आम्ही या दिशेने गेलो आणि आम्ही रस्ता चुकलो. ॲक्च्युली ह्या साईडला नाही जायचं आहे. तिथे ना छोट्या अक्षरात खाली ना असं कोरलेलं आहे वे टू गोरखगड. तो बोर्ड बघितल्यावर तुम्हाला तिकडे एक पायवाट दिसेल, त्या दिशेने जायचं आहे. आता आम्ही परत ऑलमोस्ट एक दीड दोन किलोमीटर चालत रिटर्न आलेलो ह्या साईडला आणि इथून आता आम्ही वरच्या दिशेने जाणार आणि तो आहे प्रॉपर रस्ता गोरखगडला जाण्याचा. बघा, हा बोर्ड बघितल्यावर आपल्याला या साईडला जायचं आहे. आम्ही या साईडला गेलो ॲक्च्युली.
आता खरा ट्रेक सुरू झाला.
आता खरा आमचा ॲक्च्युली ट्रेक सुरू झाला. तर पुन्हा एकदा आपण बोलूया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला तर मग आपला प्रवास सुरू करूया.
काय नाही काय नाही, पाय वर घे.
खालचा चढ संपल्यानंतर इथे आता असा एक सपाट पठार आलेला आहे. इथे चालायला एवढा दम लागत नाही, पण खाली खूप जास्त चढ होता आणि तिथे अशा मल्टिपल अशा पायवाट आहेत आणि सगळ्या पायवाटा जे आहेत वरती येऊन एकाच ठिकाणी जॉईंट होतात. आणि एक महत्त्वाची सूचना, तुम्ही पावसाळ्यात येत असाल तर फुल स्लीव्हचं टी शर्ट घालून या आणि ओडोमॉस ओडोमॉस सोबत घेऊन या आणि ओडोमॉस लावून या, कारण की इथे भरपूर जास्त मच्छर आहेत. त्यांचा लंच डिनर तुम्ही चुकून पण होऊ शकता, चुकून पण होऊ नका. इथे असं पुढे पुढे आल्यावर तुम्हाला इथे डस्टबिन, कुडेदान, कचऱ्याची पेटी दिसेल. म्हणजे समजा तुम्ही प्रॉपर एकदम बरोबर दिशेने चाललेला आहात. जवळ आल्यावर तुम्हाला इथे असे बेंच दिसेल, तिथे तुम्ही थोडा विश्रांती घेऊ शकता. हा असा ॲडव्हेंचरस ट्रेक करताना मागे वळून बघायला विसरू नका. मागे किती मन मोहणारं एकदम सुंदर असं दृश्य आहे आणि दोन दोन मिनटं असे या नेचरचा आस्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. आणि आता हा ट्रेक अजून अवघड होत चाललेला आहे आणि तिकडे आहे सुळका.
गडाकडे वरती चढताना साधारण मध्यावर हा असा निसर्गरम्य व्ह्यू मिळेल तुम्हाला. तिथे तुम्ही नक्कीच थांबा, तिथे रेस्ट करू शकता तुम्ही. हे जे समोर तुम्हाला दिसतंय ते भीमाशंकर अभयारण्य आहे. खूप सुंदर असा हा निसर्गाचा व्ह्यू दिसतोय. तर आम्ही इथे आता थोडा वेळ रेस्ट करतो आणि मग पुढे चलतो.
तर विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आम्ही आपला ट्रेक सुरू केलेला आहे. आता बघूया आपल्याला किती वेळ लागतोय. आता वाजलेले आहेत एक. हे असे तुम्हाला दगड दगड दिसले की या साईडला तुम्हाला एक बोर्ड मिळेल जिथे लिहिलेलं आहे किल्ल्याकडे जाणारा मार्ग. तर तुम्हाला या दिशेने जायचंय. तर आपण आलो होतो या साईडने आणि इथे हा जो पत्र्याचा शेड दिसतो इथे ॲक्च्युली एक मंदिर आहे, इथे भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता गोरखगडाची एक माहिती या इथे लिहिलेली आहे. आणि इथून वरती गोरखगडाला जायचा रस्ता आहे. इथे ॲरो पण लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे पण बेंच वगैरे आहेत, तर इथे पण तुम्ही विश्रांती घेऊ शकता.
या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये यज्ञकुंड, शिवलिंग आणि भैरवनाथाची मूर्ती आहे. या मंदिराच्या बाहेरील बाजूस काही ताशीव दगड, एक शिवलिंग आणि नाथांच्या पायाची प्रतिमा देखील आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी भैरवनाथांचे दर्शन आणि दोन मिनिटे विश्रांती घेतल्यानंतर आम्ही या माहिती फलकाच्या उजव्या बाजूने पुन्हा गड चढायला सुरुवात केली.
तर भैरवनाथाच्या मंदिराच्या पुढे येताच इथे आम्ही येऊन पोचलेलो आहोत गोरखगडाच्या पायथ्याशी. हा आहे असा उंच असा सुळका गोरखगडाचा आणि आपल्याला जायचंय या दिशेने.
इथून पुढे गडावर चढण्यासाठी कातळ कोरीव पायऱ्यांची सुरुवात होते आणि इथूनच सुरू होतो गोरखगडाचा रोमांचक प्रवास.
हा या ट्रेकचा सगळ्यात अवघड पार्ट आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट एटी फाय डिग्रीचा हा चढ आहे. आणि मी बोलेल ज्यांना नाही जमत ते खाली थांबू शकतात. तिथून पण चांगला व्ह्यू आहे. इगो ट्रेकिंग करू नका, कारण की जेवढं दिसतंय अवघड त्यापेक्षा जास्त अवघड आहे मी बोलेल. म्हणजे चढणं जेवढं अवघड आहे त्यापेक्षा अवघड उतरायला पण आहे. आणि नशीब पाऊस नाही आहे. आणि तिथे वरती आहे प्रवेशद्वार, तिथपर्यंत जाऊया, बघूया कसं काय वाटतं. जमलं तर आपण वरती जाऊ. चला.
जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी डिग्रीच्या खडा चढाईच्या पायऱ्या चढून आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो.
त्या प्रवेशद्वारातून वरती आल्यावर असा अजून एक ऐंशी ते पंच्याऐंशी डिग्रीचा हा चढ आहे गडाच्या टोकावर जायला. आणि इथे एक खाली छोटीशी गुफा पण आहे. तर चला बघूया आपण. आणि अजून एक सांगतो तुम्हाला की इथे माकडं भरपूर आहेत, तर खायच्या प्यायच्या वस्तू ज्या आहेत ह्या सांभाळून आणा. चला बघूया आपण कुठपर्यंत पोहोचतोय. आता फक्त आणि फक्त मी आणि गौरवच आहे, बाकी सगळी मंडळी आपली खाली थांबलेली आहेत.
इथून पुढे चढाई करताना सुरुवातीच्या एका पायरीवर मोडी लिपीतील एक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. अरुंद अशा कातळकोरीव पायऱ्या आणि खाली खोल दरी यामुळे इथून पुढची चढाई अजूनच अवघड होऊन जाते. थोडं अजून पुढे चढून जाताच आपण गोरखगडाच्या सुळक्यात खोदलेल्या अतिविशाल प्राचीन गुहेसमोर येऊन पोहोचतो. या गुहेच्या आतमध्ये पंधरा ते वीस जण आरामात राहू शकतील इतकी जागा आहे, जिथे तुम्ही काही काळ विश्रांती देखील करू शकता. या गुहेपासून पुढे येताच अजून काही पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. एका बाजूला गोरखगडाचा उंच असा सुळका आणि उजव्या बाजूला समोरच असणारा मच्छिंद्रगड निसर्गाच्या भव्य अदाकारीचे असीम दर्शन घडवतो. गडाच्या दिशेने वर जाताना वाटेत एका ठिकाणी पायऱ्या उद्ध्वस्त झाल्यामुळे लोखंडी शिडीचा उपयोग करून आपण गडाच्या पायऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचतो. आणि इथून पुढे सुरू होतो या ट्रेकचा शेवटचा पण सगळ्यात अवघड आणि रोमांचक असा भाग. पुढे वर चढताना पायऱ्यांमध्ये जागोजागी खोपण्या केलेल्या आहेत, त्यांचा पूर्ण उपयोग करून आपण गडावर चढू शकतो. पायऱ्यांवर खोपण्या असल्या तरी हा भाग चढायला खूप अवघड आहे आणि खाली अतिशय खोल दरी असल्यामुळे गडावर चढताना चांगल्या ग्रीपचे शूज आणि अतिशय सावधगिरी बाळगणे खूप गरजेचे आहे.
तुम्ही खाली बघू शकता, आत्ता आम्ही हा सगळ्यात अवघड ॲडव्हेंचरस पार्ट जो आहे चढून वरती आलेलो आहोत. आणि इथून वरती गेल्यावर आहे या गोरखगडाचं टॉप. फायनली असं वाटतं पोचलोय.
आणि पावसामुळे बघा, हे पाणी पडल्यामुळे हे थोडंसं स्लिपरी झालेलं आहे, म्हणून नीट चांगल्या ग्रिपचे शूज घेऊन या. फायनली पोहोचलेलो आहोत गोरखगडाच्या शिखरावर. थोड्या वेळ बसू, रेस्ट घेऊ, पाया पडू आणि परतीचा प्रवास सुरू करू.
गडाच्या माथ्यावर महादेवाचे एक छोटे मंदिर आहे आणि मंदिराच्या समोरच एक नंदी आणि बाहेरच्या बाजूस एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या आतमध्ये एक शिवलिंग आहे आणि समोरच्या भिंतीवर महादेव, गोरक्षनाथ आणि प्रभू श्रीराम यांची प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. गोरखगड किल्ल्याचा मुख्यतः उपयोग साधू किंवा संन्यासी ध्यानासाठी करत होते आणि प्राचीन काळात या किल्ल्याचा उपयोग नाणेघाट मार्गे प्राचीन व्यापार मार्गाच्या संरक्षणासाठी देखील केला जात होता. गुरु मत्स्येंद्रनाथ हे गुरु गोरक्षनाथांचे गुरु आणि याच गुरु शिष्यांच्या नावाने गोरखगड आणि मत्स्येंद्रगड हे दोन जोड शिखरे आसपासच्या परिसरात असलेल्या निसर्ग सौंदर्यामुळे आजही ट्रेकर्ससाठी आणि इतिहासप्रेमींसाठी आकर्षणाचे केंद्र आहे.
गोरखगड किल्ल्याची उंची साधारणतः दोन हजार एकशे पस्तीस फूट इतकी आहे आणि या किल्ल्याचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीचाच आहे. या गडावरच्या सातवाहनकालीन लेणी आणि पायऱ्यांवरचे प्राचीन शिलालेख यावरून आपल्याला असे समजते की हा किल्ला सातवाहनकालीन आहे.
गडाच्या माथ्यावर महादेवाचे दर्शन आणि Sahyadri च्या या मन मोहून टाकणाऱ्या नजारेचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि परतीच्या प्रवासात आम्हाला साथ मिळाली तुफान अशा पावसाची.
खरंच पण आयुष्यात वेळ असेपर्यंत मित्रांसोबत अशा मजा केल्याच पाहिजेत. आपले हे गड किल्ले जे आहेत हे आपण स्वतः प्रत्यक्ष जाऊन जेव्हा बघू तेव्हाच आपल्याला त्यांची जाणीव कळू शकते. मला असं वाटतं की त्या काळात कसं काय त्यांनी एवढं वर चढून सगळं बांधलं असणार. आत्ताच्या जमान्यात एवढी सगळी साधनं आहेत, पण तेव्हा काय नव्हतं, पण कसं त्यांनी बांधलं. खरंच आपले जे पूर्वज होते ना, त्यांनी आपल्यासाठी खूप काही करून ठेवले. फायनली आपण येऊन पोचलेलो आहे प्रवेश द्वाराजवळ.
तर अशा प्रकारे गोरखगडचा ट्रेक कंप्लीट करून आम्ही घरी आलेलो आहोत. ॲक्च्युली हा व्हिडिओ आम्ही तिथेच एंड करणार होतो, पण भरपूर पावसामुळे आम्हाला तो तिथे एंड करता आलेला नाही.
तर गोरखगडचा ॲडव्हेंचरस एक्सपिरियन्स आता वेळ आलेली आपल्या ह्या पहिल्या मराठी ब्लॉगला एंड करण्याची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा पहिला मराठी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला सबस्क्राईब करणं फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला खूप जास्त सपोर्ट मिळतो. आणि तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. इंस्टाग्रामची I D J आहे स्क्रीनवर खाली येत असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचरसोबत. तोपर्यंत enjoy your day and be a limitless.
Enjoy your life limitless.
Bye.
Bye.
भेटूया आडराईच्या जंगलात.